Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
डोंबिवली मुंबई येथून आठ दिवसापासून हरवलेला सुखदेव अंबाना मडिखंबे सापडला. पूर्णेत पत्नी आणि मुलगी पूर्णा येथे पोहोचून घेऊन गेले. मुंबईतील कांदिवली येथील सुखदेव अंबाना मडिखंबे हे मागील आठ दिवसापासून हरवले होते. मित्राच्या आईला अमरावती येथे सोडण्यासाठी गेलेले सुखदेव परतीच्या प्रवासात तब्येतीच्या समस्येमुळे अडकले. पावसामुळे त्यांच्या पायांना गंभीर जखम होऊन ते असहाय्य अवस्थेत भीमनगर पूर्णा येथे दिसले. स्थानिक युवक सुमित गायकवाड, रवी गायकवाड, पवन गायकवाड, विलास गायकवाड, अल्केश गायकवाड, हर्ष गायकवाड, रोहन पगारे त्यांनी तात्काळ मानवतेचा परिचय देत त्यांना जेवण दिले आणि सामाजिक कार्यकर्ते प्रदीप नन्नवरे यांच्याशी संपर्क साधला. परिस्थितीची गंभीरता ओळखून नन्नवरे यांनी अँब्युलन्स बोलावून सुखदेव यांना ग्रामीण रुग्णालयात पूर्णा येथे दाखल केले. तिथे डॉक्टर आकाश उमाटे आणि अक्षय जोंधळे, कैलास ढेंबरे यांनी योग्य उपचार सुरू करून त्यांच्या तब्येतीची काळजी घेतली. दरम्यान सुखदेव यांची पत्नी आणि मुलगी मुंबईहून पूर्णा येथे पोहोचल्या आणि आनंदाश्रूंनी त्यांना घेऊन गेल्या. कुटुंबाच्या चेहऱ्यावर पुन्हा हास्य फुलले. या घटनेत युवकांची जागरूकता आणि प्रदीप नन्नवरे यांची तत्परता ही मानवतेचं खरं उदाहरण ठरली. अशा कार्यातून समाजात आशा, विश्वास आणि प्रेरणा जागरूक होते. या कार्यास राजू पुंडगे, साहिल पठाण, प्रशांत मोरे, इतर मित्र परिवारांचं सहकार्य मिळालं. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, पूर्णा, परभणी.
माझं नाव पवन गायकवाड. आज दिनांक पं वीस आज आम्ही भीमनगरमध्ये बसलो असताना एक अनोळखी व्यक्ती त्या ठिकाणी आला आणि त्यांना असं सांगितलं की मी मुंबईवरून आलेलो आहे आणि माझी थोडीशी भूल दिशाभूल झाली, मला काही समजत नाही आहे. आम्ही त्या व्यक्तीला प्रथमतः पाहिलं, त्यावेळेस त्या व्यक्ती थोडा वीक झाला होता. दोन तीन दिवस झाले त्याला त्याने जेवण नाही केल्यामुळं त्याच्या अंगामध्ये ताकद नव्हती. प्रथम आम्ही त्याला जेवायला दिलं, पाणी वगैरे दिलं. त्यानंतर आम्ही आमचे प्रदीप भाऊ नन्नवरे यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी प्रथमतः दवाखान्याची त्यांना व्यवस्था केली, ॲम्ब्युलन्स बोलून घेतली आणि त्यांना दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. त्यानंतर आम्ही त्यांच्या घरच्याशी संपर्क साधला. त्याच्यामध्ये त्यांच्या लग्न झालेलं आहे त्या व्यक्तीचं, त्यांच्या पत्नीसोबत संपर्क साधला. मग त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की बाबा ते इकडून न सांगता घरून निघून गेलेले आहेत. त्यावर त्यांनी सांगितले की त्यांना पाठवून द्या. मग सध्या त्यांना आम्ही दवाखान्यामध्ये आणि- आणून ॲडमिट केलेलं आहे आणि पुढील तपास सगळा जे काय आहे ते त्यांना उद्या पाठवायचं. पोलीस पोलीसची पण कारवाई केलेली आहे. आता जे काय आहे त्यांना उद्या त्याला त्यांच्या घरी पाठवायचं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.